फेब्रुवारी दोन हजार सोळामध्ये पंतप्रधान मोदींनी दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याची घोषणा केली होती. दोन हजार एकोणीसच्या आपल्या जाहीरनाम्यात भाजपनं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याच्या घोषणेचा पुनरुच्चार केला होता. यासोबतच पंतप्रधान किसान सन्मान योजना सुरू करून शेतकऱ्यांच्या खात्यात वर्षाला सहा हजार रुपये देण्याचे जाहीर करण्यात आलं होतं. पण दोन हजार बावीस साल उलटून दोन वर्ष झाली तरी अजूनही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होण्याची चिन्ह नाहीयेत. याउलट दोन हजार वीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी तीन कृषी कायद्यांविरोधात दिल्लीच्या सीमांवर येऊन एक वर्ष आंदोलन केलं होतं, ते शेतकरी पुन्हा एकदा दिल्लीच्या सीमांवर येऊन आंदोलन करण्याची तयारी करतात. दोन हजार वीस साली झालेल्या आंदोलनातील सर्व शेतकऱ्यांवरील गुन्हे मागं घेणं, जे शेतकरी मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबियांना भरपाई देणं, तसंच लखीमपूर खेरी इथं शेतकऱ्यांवर झालेल्या हल्ल्यातील आरोपींवर कारवाई करणं अशा काही मागण्या या शेतकऱ्यांनी पुढे केलेल्या आहेत. पण या सर्वांपेक्षा आंदोलक शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे ती म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस किंवा किमान आधारभूत किंमत, ज्याला आपण एम एस पी म्हणून ओळखतो, तिला कायदेशीर मान्यता देणं. मात्र शेतकरी मागणी करत असलेल्या एम एस पीमुळे खरंच शेतकऱ्यांचा फायदा होतो का? मागील दहा वर्षात एम एस पीमध्ये किती बदल झालाय आणि हा बदल शेतकऱ्यांचा वाढता खर्च लक्षात घेऊन करण्यात आलेला आहे का? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आजच्या आपल्या विषयाची सुरुवात करूया एम एस पी काय असते यापासून. एम एस पी म्हणजे किमान आधारभूत किंमत. केंद्र सरकार दरवर्षी खरीप हंगामाच्या सुरुवातीला विविध पिकांची एम एस पी जाहीर करतं. यामुळं काय होतं तर बाजारात एखाद्या पिकाचे भाव खूपच पडले तर सरकार ते पीक आधीच ठरलेल्या किमतीनुसार विकत घेतं. म्हणजे ही सरकारतर्फे एक प्रकारची हमी असते, म्हणून याला हमीभाव देखील म्हटलं जातं. यामुळं काय होतं तर शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाची निश्चित किंमत मिळते. शेतकऱ्यांचं कमीत कमी नुकसान व्हावं हाच सरकारचा उद्देश असतो. सरकारचा असा दावा आहे की ही एम एस पी एकूण उत्पादन खर्चाच्या दीडपट दिली जाते. सरकारकडून सगळ्याच पिकांना एम एस पी दिली जाते का? तर तसं नाहीये. यामध्ये भात, गहू, बाजरी, मका, ज्वारी, नाचणी, हरभरा, तूर, मूग, उडीद, मसूर, सोयाबीन, मोहरी, सूर्यफूल, कापूस यासारख्या पिकांचा समावेश आहे. इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे एखाद्या शेतमालाचा हमीभाव हा सगळ्या देशात एकसारखाच असतो. आता या एम एस पीचा खरंच फायदा होतो का ते समजून घेण्यासाठी मागील दहा वर्षात एम एस पीच्या दरांमध्ये कसे बदल झालेत ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दोन हजार तेरा साली काही प्रमुख पिकांना किती एम एस पी होती आणि दोन हजार तेवीसमध्ये सरकारनं किती एम एस पी जाहीर केली ते आधी पाहूयात. दोन हजार तेरा साली सरकारनं गव्हाला एक हजार चारशे रुपये एम एस पी जाहीर केली होती. दहा वर्षांनी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये गव्हाला दोन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये एम एस पी जाहीर करण्यात आली आहे. दोन हजार तेवीसच्या तुलनेत गव्हाच्या एम एस पीमध्ये एकसष्ट टक्के वाढ झालेली आहे. आता दुसरं पीक आहे भात. दोन हजार तेरामध्ये सरकारनं भाताला एक हजार तीनशे दहा रुपये एम एस पी जाहीर केली होती. दहा वर्षांनी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये भाताला दोन हजार एकशे त्र्याऐंशी रुपये एम एस पी जाहीर करण्यात आली आहे. दोन हजार तेराच्या तुलनेत भाताच्या एम एस पीमध्ये जवळपास साठ टक्के वाढ झालेली पाहायला मिळते.
आता यानंतर सोयाबीनच्या एम एस पी बद्दल माहिती घेऊयात. दोन हजार तेरामध्ये सोयाबीनला दोन हजार पाचशे साठ रुपये एम एस पी जाहीर करण्यात आली होती, तर दोन हजार तेवीसमध्ये हाच दर चार हजार सहाशे रुपये. दोन हजार तेराच्या तुलनेत यामध्ये छप्पन्न टक्के वाढ झालेली आहे. आता कापसाची स्थिती पाहिली तर दोन हजार तेरा साली कापसाला तीन हजार सातशे रुपये एम एस पी जाहीर करण्यात आली होती. दोन हजार तेवीसला यामध्ये सहा हजार सहाशे वीस रुपयांपर्यंत वाढ करण्यात आली होती. दोन हजार तेराच्या तुलनेत छप्पन्न टक्के वाढ पाहायला मिळाली होती. हरभरा पिकाच्या बाबतीतही अशीच परिस्थिती आहे. दोन हजार तेरामध्ये हरभऱ्याला तीन हजार शंभर रुपये एम एस पी होती, तर दोन हजार तेवीसमध्ये हाच दर पाच हजार चारशे चाळीस रुपये इतका होता. दोन हजार तेराच्या तुलनेत ही वाढ छप्पन्न टक्के होती. आता वरील पिकांच्या एम एस पीमध्ये मागील दहा वर्षाच्या तुलनेत झालेली वाढ पाहिली तर ती साधारण पन्नास ते साठ टक्क्यांच्या आत आहे. एम एस पीची वाढ पाहिली तर ती पन्नास ते साठ टक्क्यांच्या आत आहे हे आपण वर पाहिलं, पण शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात झालेली वाढ ही यापेक्षा कितीतरी टक्के जास्त आहे. दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं नसलं तरी एका गोष्टीत नक्कीच दुपटीनं वाढ झाली आहे, ती म्हणजे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च. शेतकऱ्यांना पीक घेण्यासाठी लागणाऱ्या काही वस्तूंच्या आणि सेवांच्या वाढलेल्या किमती पाहिल्या तर एम एस पीमध्ये झालेली वाढ शेतकऱ्यांना परवडणारी नाही हेच लक्षात येतं. दोन हजार तेराच्या तुलनेत दोन हजार तेवीसमध्ये रोजंदारीच्या किमतीत दुप्पटपेक्षा जास्त वाढ झालेली आहे. दोन हजार तेरा साली महिला मजुराला शंभर ते एकशे वीस रुपये मजुरी होती, ती आता दोनशे ते दोनशे पन्नास रुपयांवर पोहोचली आहे. तर पुरुष मजुराला दोनशे रुपये मजुरी होती, ती आता चारशे ते पाचशे रुपयांपर्यंत पोहोचली आहे. दहा वर्षांपूर्वी शेतकऱ्यांना एक एकर नांगरण्यासाठी आठशे ते एक हजार रुपये लागत होते, तर आता तोच दर दोन हजार पाचशे रुपये झालेला आहे. दहा वर्षापूर्वी पाळी घालण्यासाठी चारशे रुपये लागत होते, आता त्यासाठी नऊशे ते हजार रुपये लागतात. दोन हजार तेरामध्ये मळणीच्या वेळी शेतकऱ्याला एका कट्ट्यामागं पन्नास ते साठ रुपये खर्च येत होता, तो आज शंभर ते एकशे वीस रुपये. दोन हजार तेरामध्ये एक लिटर डिझेल अठ्ठेचाळीस रुपयांना येत होतं, तेच आता पंच्याण्णव ते शंभर रुपये. त्यामुळं वरील प्रत्येक गोष्टीच्या किमतीत दुपटीपेक्षा जास्त वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. आता याची तुलना एम एस पीमध्ये झालेल्या वाढीशी केली तर शेतकरी घाट्यामध्ये शेती करतोय हेच दिसून येतं. याशिवाय पीक घेण्यासाठी लागणारे बी बियाणं, खतं आणि औषधांच्या किमतीमध्ये झालेली वाढ पाहिली तर सरकारच्या कृपेनं बी बियाणांमध्ये वाढ कमी आहे, मात्र ते देखील अनेक वेळा बोगस निघतात आणि शेतकऱ्याला दुबार पेरणीचं संकट झेलावं लागतं. पण खतांच्या आणि औषधांच्या किमतीत झालेली वाढ ठळकपणे अधोरेखित करता येते. दोन हजार तेरामध्ये डी ए पीचं एक पोतं चारशे ऐंशी रुपयांना मिळायचं, ते आता तेराशे पन्नास रुपयाला झालंय. दहा सव्वीस सव्वीसचं एक पोतं पाचशे रुपयांना मिळायचं, ते आता चौदाशे सत्तर रुपयाला मिळतंय. बारा बत्तीस सोळाचं एक पोतं चारशे ते चारशे पन्नास रुपयाला मिळायचं, ते देखील चौदाशे सत्तर रुपयांना मिळायला लागले. पोटॅशच्या बाबतीतही तेच. दहा वर्षापूर्वी जे पोटॅशचं एक पोतं पाचशे रुपयांना मिळत होतं, ते आता सतराशे रुपयाला मिळतंय. पिकांच्या वाढीसाठी लागणारे जे ग्रोथ प्रमोटर्स असतात त्याच्या किमतीत देखील दोन हजार तेराच्या तुलनेत जवळपास साठ टक्के वाढ झालेली आहे आणि यावरूनच शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात देखील वाढ पाहायला मिळते. आता वरील सगळ्या गोष्टी पाहिल्या तर असं लक्षात येतं ते म्हणजे मागच्या दहा वर्षात एम एस पीमध्ये झालेली वाढ ही शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात झालेल्या वाढीपेक्षा अगदीच कमी आहे. त्यामुळे एम एस पीला कायद्याचं संरक्षण मिळालं तरी देखील शेतकऱ्यांना त्याचा किती फायदा होईल याबद्दल शंका आहे. पण समजा एम एस पीला कायद्यानं संरक्षण मिळालं तरी देखील सरकार सगळ्या शेतकऱ्यांचा माल खरेदी करू शकत नाही. सरकार आता जेवढ्या मालाची खरेदी करतोय तोच माल साठवण्याची त्यांच्याकडे जागा नाहीये. त्यामुळे एम एस पी साठी कायदा करून ती विकत घेण्याची जोखीम सरकार घेणार नाही. या उलट पंजाब आणि हरियाणा ही राज्य सोडली तर एम एस पीच्या दरानं पीक विकत घेण्यासाठी सरकारकडे कोणतीही ठोस यंत्रणा देखील नाहीये. महाराष्ट्रात फक्त काही ठिकाणी कापूस, हरभरा, सोयाबीन खरेदीची व्यवस्था आहे, जिथं देखील माल विकण्याची प्रक्रिया इतकी किचकट आहे, शेतकरी त्याला कंटाळून त्याऐवजी खुल्या बाजारात कमी किमतीला माल विकतो. हे सरकारी खरेदी केंद्र शेतकऱ्यांकडे जेव्हा माल असतो तेव्हा कधीच सुरू होत नाहीत. ते बरोबर शेतकऱ्यानं कमी भावात बाजारात माल विकला की सुरू होतात, म्हणजे याचा फायदा पुन्हा व्यापाऱ्यांनाच होतो. एम एस पी नुसार सरकारी खरेदी केंद्रांवर माल विकायचा म्हणजे आधी तुम्हाला सात बारा, पासबुक, आधार कार्ड जमा करावं लागतं. नंतर नंबर येण्याची वाट बघावी लागते. हा कालावधी साधारण पंधरा दिवस ते एक महिन्याचा असतो. त्यानंतर नंबर आलाच तर खरेदी केंद्रावर गेलो आणि लगेच माल विकला असं होत नाही. एक दिवस दोन दिवस थांबावं लागतं. लवकर नंबर यावा यासाठी लाच द्यावी लागते. नंबर आलाच तर मालामध्ये माती आहे, काडी आहे अशी कारणं देऊन काटा मारला जातो. बारदाना सरकार देणार असलं तरी त्याचे देखील पैसे घेतले जातात. आता अशा सगळ्या कटकटी करून माल विकलाच तर त्याचे पैसे यायला महिनाभर लागतो. या सगळ्या त्रासाला कंटाळून शेतकरी सरकारी खरेदी केंद्रांकडे माल विकण्यापेक्षा थोड्या कमी किमतीत बाजारात माल विकतात. पण खुल्या बाजारातही शेतकऱ्यांना चांगली किंमत मिळते असं नाहीये. मागणी आणि पुरवठ्याचा नियमानुसार शेतकरी नेहमी तोट्यातच असतो. मागणी जास्त होऊन अन्नधान्यांच्या किमती वाढल्या तर सरकार अन्नधान्यांची आयात करून पिकांच्या किमती पाडतं. त्यामुळे शेतकऱ्यांना देखील भाव मिळत नाही. एकीकडे खुल्या बाजारात पिकांना चांगले दर मिळायला लागले तर सरकार आयात करून स्वतःहून पिकांचे भाव पाडते, तर दुसरीकडे अपुरी एम एस पी देऊन बाजारावर पूर्णपणे नियंत्रण देखील मिळवत नाही. त्यामुळे या दोन्ही धोरणांच्या मध्ये शेतकरी पिसत जातोय. तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांसाठी एम एस पी उपयोगाची ठरेल की खुली बाजारपेठ? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.